अगदी टेस्टी आणि हेल्दी हा सोयाबीन पुलाव आपला दहा मिनिटात रेडी होणारा पुलाव रेडी झालेला आहे. एकदा ट्राय करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा कसा झाला आहे. आज आपण बनवणार आहे सोयाबीन पुलाव. तर सोयाबीन पुलाव बनवायला काय लागते आपल्याला साहित्य ते मी सांगते तुम्हाला. मी याच्यात दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही तुमच्या आवडीच्या प्रमाणे कुठलेही घेऊ शकतात. आणि एक वाटी सोयाबीन घेतलेला आहे, एक टमाटर, दोन कांदे, दोन चार लसूणच्या पाकळ्या, कमी जास्त तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करा. हिरव्या मिरच्या तिखट, कमी तिखट, जास्त तिखट खात असले तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा गरजेप्रमाणे करू शकतात. तर सर्वात आधी काय करायचं, आपण हे सोयाबीन आहे ना, हे सोयाबीनला असं गरम पाणी करायचं ना, गरम पाण्यामध्ये एक दहा मिनटं भिजत घालायचं. मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे बघा, आणि गरम पाण्यात भिजत ठेवायचं. कमीत कमी दहा मिनटं तरी सोयाबीन भिजत द्यायचं, नंतर पुलाव करायला घ्यायचं. बघा लसूण ना ठेसून आणि मग बारीक चिरायचा, म्हणजे आपल्या पुल सोयाबीन पुलावला छान टेस्ट येते. लसूण बारीक चिरलेला आहे आणि टोमॅटो पण चिरून घेतलेला आहे, कांदा पण चिरून घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे लांब लांब कापायचा, म्हणजे पुलावला छान चव येते. आणि मिरच्या बघा अशा प्रकारे लांब कापून घेतलेल्या आहे. आपलं सोयाबीन पण छान भिजले. आता यांचं पाणी काढून आपण पुलाव बनवायला घेऊया. त्याच्या आधी काय करायचं, सर्वात आधी आपल्याला ना हे जे तांदूळ आहेत ना यांना पण धुवून घ्यायचे, मग सांगते मी पुढे काय करायचं. तर हे बघा अशा प्रकारे मी तांदूळ धुवून घेतलेले आहे. आता चला आपण आपल्या पुढच्या कृतीला सुरुवात करू. आपले सोयाबीन पण छान भिजले आहेत, दहा मिनिटं झाले आहेत. आता आपण याचं पाणी काढू असं. हे वगैरे असं छान दाबून काढायचं, म्हणजे याचं पाणी निघून जाते. आणि याच्यातली जे वास असते ना, म्हणजे स्मेल थोडीशी, ते पण खाताना येत नाही पुलावमध्ये, म्हणून गरम पाण्यात भिजवायचं असतं. चला तर मग आता कढई ठेवू आधी. सोयाबीन बनवायला काय काय घेतलंय मी तुम्हाला दाखवते बघ. चला आता आपण आपली कढई ठेवलेली आहे सोयाबीन पुलाव बनवायला. आता मी काय काय साहित्य घेतलंय मी ते सांगते परत एकदा तुम्हाला. तांदूळ घेतले दोन वाटी धुवून घेतले, सोयाबीन भिजवून घेतले दहा मिनिटं गरम पाण्यात, त्याचं पाणी काढून घेतलाय, अर्धा वाटी तेल घेतलाय, थोडं एक चम्मच जिरे घेतलाय, एक चम्मच लाल तिखट घेतली आहे, मीठ, हळद, एक टमाटर जो आणि दोन कांदे कापून घेतलेले आहे, लसूण आणि दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आणि बघा आपला सोयाबीन पुलाव चा टेस्ट वाढला पाहिजे म्हणून त्यातनं एक खास तुम्हाला सांगते मी, खास मसाला टाकायचा, म्हणजे एव्हरेस्टचा मीठ मसाला. याच्याने ना सोयाबीन पुलावला खा छान चव येते.
तर सोयाबीन पुलाव बनवायला आपल्याला काय करायचं, सर्वात आधी ना हे तेल टाकून घ्यायचं, जे आहे अर्धा वाटी. तेलाचं प्रमाण हा बरोबर आहे, पण तुम्ही जास्त कमी तुमच्या गरजेप्रमाणे टाकू शकतात. आपलं तेल आता गरम झालेलं आहे. आता सर्वात आधी काय करायचं, याच्यात घालायचे जिरे. आपलं जिरं तडतडलं की छान मग घालायच्या मिरच्या, किंवा मग मिरच्या टाकू, लसूण टाकूया. तेलात मिरच्या आधी घालण्याचं कारण असं होतं की आपलं तेल खूप तापलेलं होतं आणि तसंच जर लसूण टाकला असतं ना तर आपला लसूण जळाला असता, म्हणून आधी मिरच्या टाकल्या नंतर लसूण टाकला, म्हणजे आपलं लसूण पण जळाला नाही आणि पुलाव पण छान टेस्टी होईल. लसूण आणि मिरच्या बघा छान लाल झाल्या आहेत. आता आपण याच्यात आपला कांदा टाकून घेऊ. कांदा ना पुलावमध्ये शक्यतो लांबच चिरून टाकायचा, त्याने पुलावला छान चव येते. आपल्या पुलावला छान टेस्ट यायला पाहिजे, त्याच्याकरता तुम्हाला एक खास टिप सांगते मी. आपला कांदा लाल झाल्याशिवाय त्यात टमाटर टाकायचा नाही, कारण टमाटर टाकल्यानंतर कांदा भाजला जात नाही आणि आपला जो पुलाव वगैरे आपण बनवतो ना त्याला टेस्ट येत नाही तसं जसं पाहिजे. हे बघा, मी तर पुलाव एकदम झणझणीत बनवते. जर का तुम्ही तिखट कमी खात असले ना तर हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे करू शकतात, कमी जास्त. आता हा कांदा आपला लाल झालेला आहे. आता आपण याच्यात ना टमाटर टाकून घेऊ. हा, आणि टमाटर टाकायच्या नंतर लगेच ना आपल्याला मीठ टाकायचं. मीठ तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे टाकायचं, कमी जास्त, म्हणजे आपला टमाटर छान लवकर शिजतो. आपला टमाटर तेलाचा छान प्रकारे मेल्ट झाला पाहिजे. त्याच्याकरता काय करायचं आहे, थोडा वेळ कमीत कमी दोन मिनिटं ना झाकून ठेवायचं आणि गॅसची फ्लेम कमी करायची, म्हणजे टमाटर आपला छान तेलात मेल्ट होतो आणि त्याच्याने पुलावला छान टेस्ट येते. बघा आता दोन मिनिटं झाले आहेत. वाव, आपला टमाटर पण छान तेलात मेल्ट झालेला आहे. आता काय करायचं, आपलं ना हे जे हळद आणि मीठ हे सगळं शेवटी टाकायचं, म्हणजे ना आपलं तेलात ना हे करपत नाही. हा, आणि त्याच्यानंतर घालायचा हा मीठ मसाला, याच्याने पुलावला खूप छान टेस्ट असते येते. मी एक पूर्ण पॅकेट टाकते, दोन वाटी तांदूळला एक पॅकेट पुरेशी होते. आता हा मसाला खूप छान रेडी झालेला आहे. आता याच्यातनं आपल्याला हे भिजलेले सोयाबीन घालायचे आणि सोयाबीनला छान दोन मिनिटं परतून घ्यायचं.
सोयाबीन परतताना एक लक्षात ठेवा, नेहमी गॅसची फ्लेम फुल ठेवायची. बघा आता काय करायचं, बघा आता ह्या स्टेजला ना आपलं सोयाबीन पण छान परतून झालेले आहे. आता आपल्याला हे धुतलेले तांदूळ घालायचे. आता यांना छान फिरून घ्यायचे आणि कमीत कमी याला पाच मिनिटं तरी फिरत राहायचे आणि तांदूळला पण छान फिरून खरपूस भाजून घ्यायचं आपल्याला, त्यामुळेच आपल्या पुलावला टेस्ट येणार आहे. असं फिरवून झालं ना दोन मिनिटं याला थोडं झाकून ठेवायचं, दोनच मिनिटं ठेवायचं, जास्त ठेवायचं नाही, नाहीतर आपले तांदूळ करपते. दोन मिनिटं झालेले आहेत. आता मी या तांदूळला परत फिरून घेणार आहे असं. वाव, छान भाजताय आपले तांदूळ. त्यांना फिरत राहायचं, नाहीतर हे तांदूळ करपतील आणि खाली लागतील. हा, आणि हे पुलाव तुम्ही कुकरमध्ये कुकरमध्ये सुद्धा बनवू शकतात आणि कुकरमध्ये दोन शिट्टेमध्ये हा पुलाव रेडी होतो. अगदी घाईच्या टायमात तुम्ही डब्याला सुद्धा हा पुलाव बनवून नेऊ शकतात. पुलाव तुम्हाला फोडणी देताना डायरेक्ट कुकरमध्ये दाखवला असता, पण माझा कुकरनं बघा अशा प्रकारे खोलगट आहे म्हणून तो व्यवस्थित दिसला नसता. आता मी हा पुलाव याच्यात टाकून दोन शिटी घेणार आहे. आणि तुम्हाला जर खरंच टेस्टी पुलाव पाहिजे असेल ना तर तुम्ही नेहमी तांदूळ आपल्या पुलावाला फोडणी ना व कढईतच द्यायची, म्हणजे तांदूळला छान चटके बसतात आणि आपला पुलाव हा खूप चविष्ट आणि टेस्टी बनतो खायला. तुम्ही एकदा ट्राय करा अशा पद्धतीने. हे बघा मी तुम्हाला दाखवते कढाईमध्ये फोडणी द्यायचं कारण आपला तांदूळ ना अशा प्रकारे भाजला गेला पाहिजे, दिसतोय बघा, याच्याने पुलावला छान टेस्ट येतो. आता मी याला कुकरमध्ये काढून घेणार आहे. हे बघा मी आता कुकरमध्ये हा सगळा पुलाव टाकून घेणार आहे. बघा आता याच्यात पाणी कसं घालते मी, पाणी तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे टाकायचं, म्हणजे दोन वाटी तांदूळ असले तर तीन वाटी पाणी पुरेशी होते. हां, आणि जेव्हा पण तुम्ही कुकरला पुलाव बनवायचा असेल ना तर एक गोष्ट लक्षात ठेवा, पाणी जास्त नाही घालायचं, नाही तर आपला पुलाव चिकट होणार. तर हिशोबाने पाणी घालायचं तुम्ही तुमच्या आवश्यकतेप्रमाणे. आणि बघा आता माझं पाणी घालून झालेलं आहे. आता मी गॅसवर ठेवते आणि आपण एकदा मीठ चेक करूया. मीठ आधी घातलेलं आहे मी, पण पाणी टाकायच्या नंतर एकदा मीठ चेक करायचं असते. आधी मी थोडं मीठ टाकलेलं होतं म्हणून मी आता थोडं मीठ टाकते. तुम्ही तुमच्या आवश्यकतेप्रमाणे मीठ टाका पुलावमध्ये. आणि असं फिरून झालं ना थोडंसं दोन मिनटं थांबायचं आणि असं थोडंसं असं हातावर घेऊन चेक करायचं.
म्हणजे तुम्हाला समजेल मिठाचं प्रमाण कसा टाकायचा. तर आता कोथिंबीर टाकून आपण कुकरला झाकण लावूया. साधारणतः हा सोयाबीन पुलाव अगदी दहा मिनिटात रेडी होतो. तुम्ही टिफिनला पण बनवून नेऊ शकता. घाईच्या टायमात एक अगदी दहा मिनिटात तयार होणारा हा सोयाबीन पुलाव. आता आपण याला दोन सिटी घेणार आहे कुकरला. चला, आपले दोन शिटी घेऊन कुकर दहा मिनटं मी सोडून दिला आहे. त्याची गॅस स्वतः निघते, आपण नाही काढायचं. त्यात आपला ता पुलाव छान होऊन जातो तेवढ्या टायमात. आता बघा मी उघडते. वाव, किती मस्त आपला सोयाबीन पुलाव रेडी झाला आहे बघा. वाव, बघा आपला पुल पुलाव किती छान मोकळा मोकळा झाला आहे ना. तर आपण याला एक डिशमध्ये काढून घेऊ. आपला पुलाव रेडी आहे खायला. तुम्ही अगदी दहा मिनिटात हा सोयाबीन पुलाव रेडी करू शकतात आणि खायला पण खूप चविष्ट लागतो. आपला हा सोयाबीन पुलाव रेडी आहे आता खायला. बघा किती मस्त आलाय. अगदी टेस्टी आणि हेल्दी हा सोयाबीन पुलाव आपला दहा मिनिटात रेडी होणारा पुलाव रेडी झालेला आहे. एकदा ट्राय करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा कसा झाला आहे.